बघणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी. ती कशी बनवायची ती आज रेसिपी बघणार आहोत. चला सुरुवात करूया आपण. आता हे हरभऱ्याचे कवळे कवळे पुढचे शेंडे असतात ते खुडून घेतात भाजी बनवण्यासाठी. आता हे आपण जरा मोठे चिरून घेऊया. असे मोठे मोठे जरा चिरून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी आधी चिरून घेणार आहोत. हरभऱ्याच्या भाजीसाठी फोडणी देण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आता हरभऱ्याची भाजी मी अशी मोठी चिरून घेतले. दोन हिरव्या मिरच्या तिखट घेतले त्या, शेंगदाण्याचे कूट एक चमचा घेतलाय, लसूण असा मोठा चेचलेला घेतलाय, दोन कांदे घेतलेत बारीक चिरून, चवीपुरतं मीठ घेतले. जास्त काही साहित्य नाही. आता आपण फोडणी देऊन घेऊया. झाले. आता यात आपण तेल घालूया. एक चमचा तेल. लसणाच्या आधी फोडणी देऊया खमंग अशी. हिरवी मिरची, यातच कांदा टाकून भाजून घेऊया आधी चांगला तेलात टाकूया. आता HarbharyachiBhaji आपण यात टाकूया. चांगली एकत्र करून घ्यायची. आता परतून घेतली चांगली, झाकण ठेवायचं. वाफेवरती पाच मिनिटं शिजून द्यायची. नंतर थोडं कूट टाकायचं. मध्ये आधी अशी परतत राहायची. गॅस स्लोच ठेवायचा आहे. एक चमचा शेंगदाण्याचे कूट टाकूया. मिक्स करून घ्यायचं चांगलं.
पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवरती शिजवून द्यायचे. तर पाच मिनिटं झाले, एकदा परतून घेऊ. भाजी आपली वाफेवरती शिजली हरभऱ्याची. गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघू शकता, भाकरीभर अशी खमंग अशी भाजी लागते. आपल्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आपली तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, Share करा,
Subscribe करा.
कमेंट करा विसरू नका.